नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या ह्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. बघा, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात नवीन जी आर काढण्यात आलेला आहे. ह्या जी आरमध्ये काय महत्त्वाची माहिती आहे ती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. पाहू शकता बघा, अतिशय महत्त्वाचा जी आर जो आहे शासनातर्फे काढण्यात आलेला आहे. त्यामध्ये बघा, आता दोन वेळा तुम्हाला अर्ज जो आहे तर त्याविषयीची माहिती अतिशय महत्त्वाची देण्यात आली आहे. त्याचबरोबर नवीन जो बदल आहे तो त्या ठिकाणी झालेला आहे योजनेमध्ये, त्याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत आणि नवीन निर्णय जो तो लगेचच त्या ठिकाणी लागू झालेला आहे, तर त्याविषयीची देखील माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. सर्व माता भगिनींना सूचना आहे, लगेचच व्हिडिओला लाईक करून टाका, चॅनलला पण सबस्क्राईब करून टाका आणि जास्तीत जास्त व्हिडिओ पण शेअर करून टाका. तर बघा, नवीन जी आर आहे, नवीन जी आरमध्ये काय महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी देण्यात आली आहे महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींसाठी, ती माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनी पाहू शकता, दिनांक पंचवीस जुलै म्हणजेच कालच आलेला जी आर आहे. जी जी आरचा विषय आपण पाहिलेला. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढवण्याबाबत. तर बघा, सुधारणा देखील करणे आणि व्याप्ती जी आहे योजनेची ती देखील वाढवण्यासंदर्भातचा जी आर आहे. तर बघा, जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर या जी आरमध्ये अतिशय महत्त्वाची जी काही माहिती ती आपल्याला पाहायला मिळते. शासन निर्णय झालेला आहे. काय बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे होण्यासाठी खालीलप्रमाणे मान्यता देण्यात येत आहे. बघा, मान्यता देण्यात आलेली आहे, कोणाकोणाला काय काय मान्यता आहे बघा. सदर योजनेअंतर्गत गठीत करण्यात आलेल्या तालुका वॉर्डस्तरीय अशासकीय सदस्यांची समितीऐवजी विधानसभा क्षेत्रनिहाय समिती जिल्हाधिकारी यांनी गठीत करावी. बघा, जर आपण पाहिलं तर ज्या विधानसभा क्षेत्रातून आता या ठिकाणी आमदार निवडून जात होते तर त्या विधान क्षेत्र विधानसभा क्षेत्रनिहाय या ठिकाणी समिती स्थापन केली जाणार आहे जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आणि सदर समितीमध्ये शासकीय सदस्यांची नेमणूक जिल्हाधिकारी यांनी आवश्यकतेनुसार करावी. तसेच सदर समितीमध्ये तीन अशासकीय सदस्य असतील. बघा, ज्यावेळेस तुमचा अर्ज अपात्र वगैरे होईल, ज्यावेळेस तुम्हाला कुठली अडचण असेल तर तुम्ही जे काही शासकीय सदस्य त्या ठिकाणी नेमले जातील तर त्या शासकीय सदस्यांकडे जाऊन तुमच्या जे काही अर्जासंदर्भाची कुठली अडचण असेल तर तुम्ही त्या ठिकाणी सांगू शकतात आणि ती जी काही अडचण आहे ती शासकीय सदस्य त्या ठिकाणी सोडवू शकणार आहे. तर अशा पद्धतीची समिती या ठिकाणी आता स्थापन केली जाणार आहे. त्यापैकी एक सदस्य अध्यक्ष राहील. बघा, सदर समितीच्या अध्यक्षांची व इतर दोन अशासकीय सदस्यांची निवड सदर जिल्ह्याच्या पालकमंत्री यांच्यामार्फत करण्यात येईल. सदर विधानसभा क्षेत्रनिहाय समितीस त्यांच्या क्षेत्रातील लाभार्थ्यांची यादी अंतिम करण्याचे अधिकार असतील. तर बघा, हे जे काही क्षेत्रनिहाय समिती असेल, आता जी काही स समिती स्थापन केली जाईल त्यामध्ये तीन अशासकीय सदस्य असतील आणि काही शासकीय सदस्य असतील. तर ते संपूर्ण जी काही समिती आहे ती समितीच तुमचे या ठिकाणी अर्ज जे आहेत त्या लाभार्थ्यांची आधी यादी जी आहे ती अंतिम करणार आहे. अंतिम म्हणजेच काय, तर पात्र कोण कोण महिला असतील ते त्या तेच जे काही सदस्य आहेत तेच त्या ठिकाणी ठरवणार आहेत. त्यानंतर बघा, दुसरा मुद्दा, तालुका वॉर्ड स्तरावरील समितीतील अशासकीय सदस्य वगळून उर्वरित शासकीय सदस्यांची समिती प्रशासकीय कामकाजासाठी कार्यरत राहील. बघा, जी तालुका किंवा वार्ड स्तरावर समिती स्थापन करण्यात येणार होती किंवा आलेली होती तर त्यामध्ये आता जे काही अशासकीय सदस्य असतील, उर्वरित सदस्य शासकीय जे काही अशासकीय सदस्य आहेत ते वगळून उर्वरित शासकीय सदस्य हे समिती शा प्रशासकीय कामकाजासाठी कार्यरत राहील. तसेच जिल्हाधिकारी यांना सदर समितीमध्ये आवश्यकतेनुसार शासकीय सदस्यांमध्ये बदल करता येईल. या समितीने जिल्ह्यात प्राप्त झालेल्या अर्जांची तपासणी करावी व संभाव्य पात्र लाभार्थी महिलांच्या याद्या जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर कराव्यात. त्रुटीपूर्तता अभावी अपात्र ठरलेल्या अर्जदार महिलांची यादी संबंधितांना त्रुटीपूर्ततेसाठी पाठवण्यात यावी. तर बघा, ज्यावेळेस तुमचा अर्ज अपात्र होईल, ज्यावेळेस तुमचा जो काही अर्ज आहे तो अपात्र होईल तर त्यावेळेस देखील जी काही दुरुस्ती करायची असेल तर ते दुरुस्तीसाठी ही जी काही यादी आहे ती देखील संबंधित समितीला त्या ठिकाणी पाठवलं जाईल आणि तुमच्या अर्जामध्ये तुम्हाला दुरुस्ती देखील करता येणार आहे. तुम्हाला त्या ठिकाणी कळवलं जाईल की तुमचा जो काही अर्ज आहे तो अपात्र आहे, त्यामध्ये तुम्हाला दुरुस्ती करायची, काय मिस्टेक आहे, documents अपुरे आहेत, स्पेलिंग मिस्टेक आहे, डेट ऑफ बर्थ चेंज आहे किंवा मग बँक बरोबर नाही किंवा म्हणजे बँकेचं त्या ठिकाणी नंबर बरोबर नाही आहे किंवा बँकेला आधार लिंक नाही, अशा पद्धतीची ज्या काही चूक असतील त्या चुका तुम्हाला दुरुस्त करण्यासाठी या ठिकाणी मदत होणार आहे. त्यामुळे अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. सर्व महिलांनी लगेचच व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात लवकरात लवकर अपडेट तुम्हाला प्रोव्हाइड केले जात असतात आणि महत्त्वाचे अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देण्यात येत असतात. त्यानंतर पुढे जर आपण पाहिलं तर बघा, तिसरा आणि अतिशय महत्त्वाचा निर्णय, जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या जिल्ह्यातील तालुका वॉर्ड स्तरावरील प्राप्त झालेल्या महिला लाभार्थ्यांची पात्रता याद्यांचे विधानसभा क्षेत्रनिहाय वर्गीकरण करून संभाव्य पात्र लाभार्थी महिलांच्या याद्या अंतिम निर्णयासाठी विधानसभा क्षेत्रनिहाय समितीकडे मान्यतेसाठी सादर करण्यात याव्या. तर बघा, ज्या अंतिम याद्या असतील त्या अंतिम याद्या ह्या ठिकाणी विधानसभा क्षेत्रनिहाय जी काही समिती स्थापन असेल तर त्या समितीकडे मान्यतेसाठी सादर केल्या जातील. त्यानंतर तुम्हाला मान्य म्हणजे त्या यादीला मान्यता मिळाल्यानंतर लगेचच तुमची जी काही यादी आहे ती तुम्हाला ग्रामपंचायतीमध्ये असेल, अंगणवाडीमध्ये असेल किंवा ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजे जेणेकरून तुम्हाला तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता की तुम्ही पात्र आहात किंवा नाही. ही जी काही यादी आहे ती तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायत असेल, अंगणवाडी असेल त्या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक शनिवारी वाचून दाखवली जाणार आहे. त्यामध्ये योग्य जे काही बदल असतील ते केले जाणार आहे. त्यानंतर बघा, पुढचा निर्णय काय, चौथा, जिल्हाधिकारी यांच्याकडून विधानसभा क्षेत्रनिहाय प्राप्त झालेल्या संभाव्य पात्र महिला लाभार्थ्यांची यादी विधानसभा क्षेत्रनिहाय समितीने अंतिम करावी. बघा, विधानसभा क्षेत्रनिहाय समिती जी असेल ती त्या ठिकाणी अंतिम करणार आहे ती यादी. त्यानंतर सदर अंतिम करण्यात आलेली यादी जिल्हाधिकारी यांच्याकडे सुपूर्द करण्यात यावी. बघा, अंतिम केलेली यादी जिल्हाधिकारी यांच्याकडे त्या ठिकाणी देण्यात येईल. जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या यंत्रणेद्वारे अंतिम पात्र महिला लाभार्थ्यांची नोंद प्रणालीवर करावी. बघा, एक पोर्टल देखील बनवणं बनवलं जाणार आहे आणि त्या पोर्टलवर त्या ठिकाणी ती माहिती त्या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर जिल्ह्यातील पात्र महिला लाभार्थ्यांची यादी आयुक्त महिला व बालविकास आयुक्तालय पुणे यांना सादर करावी. जी पात्र महिलांची यादी असेल ती आयुक्त महिला व बालविकास आयुक्तालय पुणे येथे सादर केली जाईल आणि त्यानंतर तुम्हाला तुमचे जे काही पैसे आहेत ते डिस्बर्स केले जातील. त्यानंतर बघा, अपात्र झालेल्या लाभार्थ्यांनी त्रुटीपूर्तता केल्यानंतर त्यांच्या पात्रतेबाबत निर्णय वरील कार्यपद्धतीनुसार करण्यात येईल. ज्या महिला अपात्र झालेल्या असतील तर त्यांची देखील जे काही पात्रतेबाबत म्हणजे त्यांना पात्र करायचे अपात्र करायचे त्या संदर्भाची जी काही निर्णय असेल तो पुढे वरील कार्यपद्धतीनुसार असेल. म्हणजे जी काही समिती स्थापन केल्या गेलेली आहे तर त्या समितीच्या निर्णयानुसार तुमचा पुढील जो काही निर्णय असेल तो घेण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीचे ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर बदल जे आहेत ते करण्यात आलेले आहे. अतिशय महत्त्वाचे बदल या ठिकाणी झालेले आहेत. त्यानंतर जर आपण पाहिलं तर बघा ह्या ठिकाणी हा जो काही निर्णय आहे तो लगेचच लागू झालेला आहे. यामुळे काय फायदा होणार आहे की ज्या काही महिला आहेत त्या महिलांना ह्या ठिकाणी पात्र करणे अपात्र करण्याचा जो काही निर्णय असेल तो त्या ठिकाणी विधानसभा क्षेत्रनिहाय जी काही समिती असेल त्या समितीकडेच तो निर्णय त्या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे तुम्हाला त्याचा फायदा देखील होणार आहे. त्यासोबतच हा जो काही महत्त्वाचा जी आर होता, आता बहुतेक महिला ज्या आहेत महाराष्ट्रातील तमाम महिला त्या ठिकाणी बहुतेक महिला दोन वेळा अर्ज करत आहेत. बघा, एक तर ऑनलाईन पद्धतीने देखील आणि एक ऑफलाईन पद्धतीने देखील ऑनलाईन अर्ज करण्याचा प्रयत्न करत आहेत किंवा काही महिला ऑनलाईन डबल अर्ज करत आहेत. तर बघा, ऑनलाईन जे अर्ज आहेत तुम्हाला डबल करण्याची आवश्यकता नाही आहे. ठीक आहे, एकच वेळेस तुमचा जर अर्ज भरला गेला असेल तर तुम्हाला पुन्हा अर्ज करण्याची आवश्यकता नाही. ज्यावेळेस तुमच्या अर्जामध्ये काही चूक असेल त्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी परत डिसअप्रूव्ह जर तुमचा अर्ज झाला तर तुम्हाला दुरुस्ती करता येणार आहे. परंतु परत परत डबल अर्ज कोणीही महिलांनी करू नका, म्हणजे जेणेकरून डुप्लिकेसी जे डुप्लिकेट अर्ज त्या ठिकाणी फाउंड होतील त्या कारणास्तव डबल अर्ज करू नका. ज्यावेळेस तुमचा अर्ज अपात्र होईल त्यावेळेस तुम्हाला कळवलं जाईल ॲपच्या माध्यमातून आणि त्या ठिकाणीच तुम्हाला दुरुस्त देखील करता येणार आहे. तर अशा पद्धतीचा महत्त्वाचा जी आर होता. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ आहे तो त्या ठिकाणी आवडणार आहे. सर्व महिलांनी लगेचच व्हिडिओला लाईक करून टाका, चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या आणि लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात एक न एक अपडेट पाहण्यासाठी लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेची अशाच नवीन पद्धतीची माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.